नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खाजगी कारनं जाणाऱ्या महिला पोलिसाने दुचाकीला धडक दिली आहे. यात दुचाकीस्वार दोघे जखमी झाले आहे. हा अपघात वर्धा आर्वी मार्गावरील अग्रगामी शाळेसमोर झालाय. नागरिकांनी मद्यधुंद पोलिसांना हटकले असता पोलिसी रुबाब झाडून ते कार घेऊन पसार झाले. रितिक कडू, पवन आदमणे अशी जखमींची नावे आहे. पवन आणि रितिक हे दोघे दुचाकीनं आर्वी नाक्याकडे जात होते. दरम्यान मागून येणाऱ्या एम एच अठ्ठेचाळीस पी शून्य आठ चौसष्ट क्रमांकांच्या कारनं धडक दिली आहे. अपघातात रितिक कडू याच्या हाताला मार लागलाय, तर पवन आदमणे हा किरकोळ जखमी झालाय. अपघात होताच नागरिकांनी धाव घेतली असता स्टेअरिंग सीटवर गणवेशात महिला पोलीस दिसली. नागरिकांनी हटकले असता महिला पोलीस मद्यधुंद अवस्थेत असल्याचं समजलं. इतकेच नव्हे तर मागील सीटवर एक पुरुष अंमलदारही मद्यधुंद अवस्थेत निपचित पडून असलेला दिसून आलाय. नागरिकांनी त्याला हटकले असता पोलिसी रुबाब झाडून तेथून पळ काढलाय.
मॅडम, नाव काय तुमचं? ठीक आहे. तुमच्याशी लायसन्स आहे गाडी चालवायचं? तुम्ही त्या त्याला ठोकली मागून, बरोबर आहे? बरोबर आहे ना? अच्छा, तुम्ही ऑन ड्युटी आहे? ऑन ड्युटी आहे. तुम्ही ठोकलीच नाही, मग गाडी कशी काय थांबणार तुमची? ठोकली मग एवढे जण पाहत आहे ना, गाडी ठोकली नाही नाही का? हे सर्वजण इथे हे आहे, हजर आहे, यांनी सर्वजण सांगत आहे का गाडी ठोकली आहे म्हणून. आहे ना? गाडी यांनी ठोकली ना? हां सर, यांनी गाडी ठोकली ना? कुठं अंगावर कुठे घेऊन चालले तुम्ही? अंगावर आणून राहिले का माझ्यावाल्या? मग यांनी ठोकली गाडी त्या गाडीला. तुम्ही गाडी कुठे घेऊन चालल्या मॅडम? गाडी कुठे घेऊन चालल्या तुम्ही? गाडी ठोकली आहे ना?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा हात बद्दल कापून राहिला.
माझा हात नाही, तुम्ही माझ्या अंगावर गाडी आणली, माझ्या अंगावर येऊन राहिली बा माझी पूर्ण.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.